नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकीसाठी पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याने अजित पवार गटाच्या इच्छुक उमेदवारांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा आहे. यावरून अजित पवार गटात नाराजी नाट्य सुरू झालं आहे. यामुळे अजित पवार गटाचे पिंपरी चिंचवडमधील बडा नेता नाराज असून राजीनामा देणार असल्याची चर्चा आहे. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरू झालं आहे. पिंपरी चिंचवडचे शहर अध्यक्ष योगेश बहल नाराज असल्याचं समोर आलं आहे. नाराजी नाट्यामुळे योगेश बहल राजीनामा देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्याने अजित पवारांच्या इच्छुक उमेदवारांचे पत्ते कट होणार असल्याचे बोलले जात आहे. यावरून शहराध्यक्ष योगेश बहल आणि इतर पदाधिकारी यांची अजित पवारांची बैठक निष्फळ ठरल्याचं बोललं जात आहे. जर योगेश बहल यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला तर अजित पवार गटाला मोठा धक्का बसणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.